डोंबिवली सुपुत्र विद्याधर भुस्कुटे यांची वयाच्या 73व्या वर्षी महाराष्ट्राच्या 27 जिल्ह्यात पदयात्रा करण्याची जिद्द. भारताचा अखंड पायी प्रवास करून आता चालूया महाराष्ट्र. विश्वाला प्रेमाचा संदेश आणि शेतकऱ्यांच्या भेटीसाठी पदयात्रेचा संकल्प. माणसात जिद्द आणि काही जगावेगळं करण्याची मनात चिकाटी असेल तर अशक्य ही गोष्ट शक्य होऊ शकते. कोणतेही काम यशस्वी करण्यासाठी वयाचे बंधन नसते. हे डोंबिवलीचे सुपुत्र विद्याधर भुस्कुटे वय वर्ष 73 यांनी अखंड भारत असा पायी प्रवास 3 वेळा पदयात्रेने करून दाखवला आहे. येत्या ऑक्टोबर 31 रोजी डोंबिवली गरडा सर्कल, शिवाजी महाराज चौक, कॅप्टन विनय कुमार सच्चान स्मारका येथून चालूया महाराष्ट्र याच संकल्पने महाराष्ट्रातील 27 जिल्हे पायी पदयात्रेने जाण्याचे धाडस केले आहे. विद्याधर भुस्कुटे यांचा जन्म डोंबिवलीत झाल्याने डोंबिवली शहराचा त्यांना अभिमान आहे. याच डोंबिवलीच्या मातीमधून चालूया महाराष्ट्र ह्या अद्भुत प्रकल्पात विद्याधर भुस्कुटे यांनी एकूण 3215 किलोमीटर पायी चालण्याचा निर्धार केला आहे. विद्याधर भुस्कुटे यांची पहिली पदयात्रा काश्मीर ते कन्याकुमारी, उत्तर डी दक्षिण भारताचा अखंड पायी 4000 किलोमीटर प्रवास केला आहे. त्याची नोंद Limca Book of Record, Asia Book of Record, India Book of रेकॉर्डमध्ये आहे. दुसरी पदयात्रा किबिथू अरुणाचल प्रदेश ते पोरबंदर गुजरात पूर्व ते पश्चिम भारत देशाचा पायी प्रवास ऐकण्याचे अनुभव घेतले आहे. तिसरी पदयात्रा साबरमती आश्रम, अहमदाबाद ते शांती निकेतन, कोलकाता तसेच भारताच्या संपूर्ण किनारपट्टी मार्गाने विवेकानंद रॉक मेमोरियल, तामिळनाडू मार्गे 4752 किलोमीटरचा प्रवास करून आनंद मिळविला आहे. ज्येष्ठ नागरिक विद्याधर भुस्कुटे या सर्व ऐतिहासिक पदयात्रेनंतर आता ते पुन्हा वयाच्या 73व्या वर्षी एका नवीन जोशाने व ध्येयाने मार्गस्थ होत आहेत. ह्या वेळेला महाराष्ट्रातील 27 जिल्हे पदयात्रा करून अनुभव मिळविण्याचा मनी संकल्प केला असून तो संकल्प पूर्ण करण्याचे धाडस दाखविले आहे. विद्याधर भुस्कुटे यांच्या पदयात्रेला चालू या महाराष्ट्र असे नाव देण्यात आले आहे. आरोहण ह्या संस्थेने ह्या पदयात्रेचे विशेष नियोजन केले आहे. समाजात, देश भारत आणि विशेषतः महाराष्ट्रात शांती, मानवता, कन्या भ्रूणहत्या विरोध, मूल्याधिष्ठित शिक्षण व्यवस्था आणि पर्यावरण संरक्षण, शेतकऱ्यांची भेट या विषयाबाबत जनजागृती करणे हे या पदयात्रेचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे विद्याधर भुस्कुटे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. विद्याधर भुस्कुटे यांचे चिरंजीव, नाती, नातू यांचे कुटुंब प्रदेशच्या इंग्लंड व ऑस्ट्रेलिया येथे राहतात. आपल्या वडिलांचे व आजोबांचे कौतुक करण्यासाठी डोंबिवलीत आवर्जून उपस्थित राहिले होते. विश्वाला प्रेमाचा संदेश देणारे पदयात्रा प्रेमी विद्याधर भुस्कुटे यांनी आपल्या पदयात्रेदरम्यान आलेल्या अनुभवातून विविध विषयावर पुस्तके लिहिली आहेत.
भ्रमण गाथा एका विद्याधराची, एक झालेला, 16 पावलांचा प्रवास, किनारा तुला पामराला, निसर्ग संवर्धन पुरस्कार, डोंबिवली भूषण अशी पुस्तके लिहून आपले मनोगत या पुस्तकातून मांडले आहे.
डोंबिवली एक गाव आहे की जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून त्या गोष्टीचं, त्या गरजेचं जागरण करणार आहे आपापल्या पद्धतीने. अगोदर चालण्याचा पराक्रम होता, आता हा संदेश देण्याचा, ऍक्टिव्हिटी करण्याचा आणि आपण कशा पद्धतीने ऍक्टिव्हेट व्हावं, काय काय करावं, जास्तीत जास्त मुलांपर्यंत कसं आपल्याला पोचता येईल, नगरपालिकेच्या शाळा कशा आपल्याला करता येईल, त्यात अधिकाधिक लोकांपर्यंत कसं आपल्याला पोचता येईल, अशा पद्धतीने एकूण 27 जिल्हे महाराष्ट्रातले आपण चालणार आहोत. आणि खरोखरच मी सांगते ना की अजून एक वैशिष्ट्यपूर्ण सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा मी आपल्या दादांना सांगितलं, रवींद्र चव्हाण यांना, की दादा असं असं विद्याधर म्हणतोय आणि चालायचं, चालू द्या की, सगळीकडे आपली माणसं आहेत, छान संदेश जातोय आणि तुम्ही थांबवू नका त्यांना. म्हणजे माझ्या बाजूने कुणीच बोलायला तयार नाही. त्यामुळे त्यांचा होकार आला, मी आहे 31 ऑक्टोबरला, काळजी करू नका आणि सगळा कार्यक्रम छान होईल, अजिबात तुम्ही काळजी करू नका. इतकंच काय, राजेश मोरेंना जेव्हा मी म्हटलं, आमदार राजेश मोरे, की असं असं विद्याधरचा विचार आहे, तर ते म्हणाले मी काय करू ते सांगा, माझ्याकडनं काय तुम्हाला मदत हवी ते सांगा. म्हटलं तुम्ही सगळे माझ्या पाठीशी पाहिजे, कारण की मुलं मुलांच्या पद्धतीने फ्लॅग ऑफ करतील, स्टार्ट देतील आणि एक जण लंडनला असतो तो लंडनला जाईल, दुसरी ऑस्ट्रेलियाला असते ती मेलबर्नला निघून जाईल, नंतर आपण डोंबिवलीकरच. हो की अजिबात काळजी करू नका ताई, मी तुम्हाला ताई म्हणतो, तुम्हाला एकटं कधीच सोडणार नाही. म्हणजे असं माणसाच्या माघारी सुद्धा चांगले उद्गार काढता येईल असं व्यक्तिमत्व आपल्या पाठीशी उभं राहिलं. आणि ते म्हणाले की श्रीकांत साहेब सुद्धा या कार्यक्रमाला येतील, त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो. इतकंच नाही तर रोहिणीताई लोकरे माझी मैत्रीण म्हटलं तर त्या उच्च पदस्थानी नगरपालिकेमध्ये कामावर आहेत, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्या म्हणाल्या, अगं आपले आयुक्त राहिलेत ना. मी म्हटलं अगं ते पालकच आहेत, ते राहतील कसे, ते इथे नाही आहेत, युपीला गेलेले आहेत, चौकशी केली आहे. आणि काल ते आले सकाळी, दुपारी ते कामावर रुजू झाले आणि त्यांनी आवर्जून लगेचच भेटीला वेळ दिली काय, मी त्यांच्याकडे गेले काय, आणि लगेच त्यांनी सांगितलं मी माझ्या मिसेसला घेऊन त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती हे करेल, कारण माझं ते कामच आहे.
माझ्या गावातला, माझ्या घरातला जर माणूस जात असेल तर मी का येणार नाही? तर अशा पद्धतीचं वातावरण म्हणजे हे सगळीकडे हे मी एका दिवसात केलं. काल सकाळी जे घराबाहेर पडले ना आणि नंतर मग संदीप वैद्य आणि प्रवीण, मग आम्ही तिघजण बसलो आणि पुढचा कार्यक्रम ठरवला. त्यांच्या मनामध्ये होती म्हणून आफ्टर रिटायरमेंट छंदाचं त्यांनी ध्येय गाठण्याकडे आपली परिक्रमा ते भ्रमंती त्यांनी त्यातनं गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे.
माझा मेन उद्देश आहे तो आपले विद्यार्थी, शिक्षक, शेतकरी, कामकरी जे जे लोक भेटतील ना त्याला माझं शांतता, मानवता, शिक्षण, पर्यावरण, कन्या भ्रूण हत्या या ठिकठिकाणी जिथे मिळेल संधी तिथे ते मी बोलत असतो.
जिल्हे आहेत, एकूण अंतर आहे 3215 किलोमीटर आणि 3.5 महिन्याचा प्रवास आहे.
27 जिल्हे. हां. 31 ऑक्टोबरला छत्रपती शिवाजी महाराज आणि कॅप्टन सचान इथे आपल्याला फ्लॅग ऑफ मिळणार आहे. तिथून मी चालत जाणार, तर त्यावेळी 27 जिल्हे मी पादाक्रांत करणार आहे आणि जे जे जमेल तिथे त्या त्या ठिकाणी शांतता, मानवता, शिक्षण, पर्यावरण देणार आहे. विद्यार्थी आणि शिक्षक आणि शेतकरी यांच्याशी संवाद साधणार आहे. यावेळी खास म्हणजे माझं लक्ष आहे शेतकऱ्यांकडे, म्हणजे मला जिथे संधी मिळेल त्यांच्याशी बोलणार, बाकी काही नाही.
कहाँ से आए?
मैं ऑस्ट्रेलिया से आया हूँ मेरा आजोबा को फ्लैग ऑफ करने के लिए, वॉकेथॉन के लिए। I have come from Australia to flag off my Ajoba for his Maharashtra walkathon.
Yes, grandfather.
He has walked the whole Bharat of India, and now I came here to give him best of luck for his Maharashtra walkathon.
अभी ये महाराष्ट्र घूम रहे हो तो आपको कैसा लगता है कि आपके ग्रैंडफादर महाराष्ट्र जा रहे हो?
बहुत अच्छा।
मी लंडनहून आले आजोबांना फ्लॅग ऑफ करायला त्यांच्या महाराष्ट्र वॉकेथॉनसाठी आणि त्यांना बेस्ट ऑफ लक विश करायला.
हं. पण ते भारतामध्ये फिरले तेव्हा होते का तू? भारताच्या वेळी आले होते का?
हो, पण मग मी लंडनला गेले बाबांबरोबर आणि आईबरोबर राहायला.
आता महाराष्ट्रामध्ये जाता तेव्हा परत आले बघायला.
हो, परत आले मी कंग्रॅच्युलेट करायला त्यांना.
काय वाटतं आजोबांबद्दल तुला? अभिमान वाटतो का तुला आजोबां?
हो, मला त्यांचं खूप अप्रिशिएशन आहे त्यांच्यासाठी आणि ते इतकं काम करतात पीस आणि या सगळ्या मुद्द्यांसाठी आणि मला खूप छान वाटतं.
मग तुला काय प्रेरणा मिळते त्यांच्यापासून? आजोबांपासून काय प्रेरणा, काय वाटतं आजोबांचे हे करतायत, एखाद्या शेतकऱ्यांना मदत शेतकऱ्यांसाठी करतायत, तर तुला काय वाटतं? तुला काय छंद आहे असा की तू काय करणार आजोबांच्या? तुझं का हॉबी राहणार की तुला असं आजोबा हे जनजागृती करतात, असं करतात, तर तुझा इच्छा काय, तुला काय करावं असं वाटतंय?
मला असं करावंसं वाटतं की लोकांना मदत करावंसं वाटतं, तसं वाटतं. आणि आजोबा लोकांना मदत करतोय बाय तो मेसेज जो आहे ना ते स्प्रेड करायला मदत करतायत बाय वॉकिंग.
पण तू आता भारतामधून लंडनला गेलेली आहे, मग तू भारतासाठी काय करायला वाटते तुला?
हां.
भारतासाठी काय आहे, महाराष्ट्रासाठी असं तू येणार का परत मग इथे भारतात आपलं?
हो, म्हणजे मी आजोबा आणि आजींना परत येणार आणि भेटणार आणि बेस्ट ऑफ लक विश करणार. आणि भारतामध्ये मला खूप आवडतं कारण की सगळे लोक फॅमिलीसारखे वाटतात. लंडनमध्ये थोडंसं स्ट्रेंजरसारखं वाटतं, पण इथे खूप छान वाटतं, छान प्लेसमेंट आहे इथे. आणि इथल्या लोकांसाठी मला खूप मदत करावीशी वाटते.
तर काय वाटते तुम्हाला आपल्या पप्पांबद्दल काय असं? पप्पाही जनजागृती करतात.
मला खूप अभिमान वाटतो की त्यांनी छंदापासून ध्येयाकडे कशी वाटचाल केली आणि देशाला आपल्याला काय परत द्यायचं आहे याची जाणीव ठेवून ते काम करत असतात.
जोरात.
त्याच्याबद्दल खूप अभिमान वाटतो मला माझ्या वडिलांबद्दल.
सर, तुम्ही राहता कुठे आता सध्या तरी?
मी सध्या लंडनला राहतो आणि मी ब्रिटिश टेलिकॉम BT या कंपनीमध्ये HR डिपार्टमेंटमध्ये काम करतो.
मग आता तुम्ही जर आता तिथून आलेत तर त्या आपल्या वडिलांचं बद्दल काय कॉन्फिडन्स वाटतं की मी वडील हे करतात जनजागृती भारतामध्ये आणि आता महाराष्ट्र भ्रमण करतायत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता त्यांच्याबद्दल? अजून काय वाटेल तुम्ही? आता वयाची 73 वर्ष झाली त्यांची, वाढत चाललं आहे.
मला मला पूर्ण विश्वास आहे.
हां
मला थोडी काळजी नाही वाटत आणि त्यांच्या बरोबर आम्ही कायम असतो. त्यांच्या प्रत्येक यात्रेमध्ये मध्ये मी 3-4 दिवस सुट्टी काढून येतो, त्यांच्याबरोबर चालतो, अंदाज घेतो आणि मला पण खूप छान वाटतं त्यांच्याबरोबर. आणि ते एवढ्या कमिटमेंटने हे सगळं करतात. मला थोडीही अशी मनात शंका येत नाही. मला पूर्ण विश्वास वाटतो त्यांच्याबद्दल, त्यांच्या कामाबद्दल आणि म्हणून आम्ही फुल फोर्समध्ये त्यांच्याबरोबर आहोत.
सर म्हणाले की मी जनजागृती करतो, शेतकऱ्यांबद्दल मला त्यांना अभिमान वाटतो, शेतकऱ्यांचं बघतात, माहिती काढतात, एवढं भारतामध्ये फिरले, सर्वीकडे गेले, पंजाबला गेले, सर्वांकडे देखभाल केली, त्याला मदत केली, मग आता महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी करतात, तर तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांबद्दल? कसं हे बाबा करतायत तर चांगलं आहे त्या मानाने, तर तुम्ही काय सांगू शकता?
ॲब्सोल्युटली. आपण शेतकऱ्याला त्याच्यामुळे आपल्याला अन्न मिळतं आणि आपण इतरांना कसे वागवतो आणि शेतकऱ्याला कसे वागवतो त्याच्याबद्दल मला थोडंसं वाईट वाटतं. शेतकऱ्याशी बोलताना अरे-तुरे करतो, त्याला जास्त सन्मान देत नाही. तर त्याच्या उलट शेतकऱ्यांमुळे आपल्या घरात धान्य येतं आणि त्यामुळे आपण त्यांना कसा सन्मान द्यायला पाहिजे, कशा प्रकारे वागवायला पाहिजे. तर ज्या आत्मीयतेने बाबा शेतकऱ्यांबद्दल विचार करतात, तीच आत्मीयता माझ्यामध्ये पण आहे. आणि शेतकरी यांच्याबद्दल विचार करायला पाहिजे, यांचं शिक्षण, यांना सपोर्ट, त्यांचं धान्य कसं चांगल्या मालामोलात आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येईल, त्याचे नुकसान कसं थांबवता येईल, हे असे बरेच विषय आहेत. पर्यावरण आणि जलसंवर्धन जसं त्यांनी सांगितलं, तर असे बरेच विषय आहेत ज्याबद्दल आपण सगळे एकत्र मिळून खूप काही करू शकतो शेतकऱ्याबद्दल.
धन्यवाद सर आपला.
धन्यवाद.